वसईमधनं आता एक धक्कादायक बातमी समोर येते. त्या ठिकाणी मानवी तस्करी केल्याचं उघड झालेलं आहे. तसं झालं असं, बांगलादेशमधील एका मुलीचं अपहरण करण्यात आलं, तिची तस्करी करण्यात आली आणि त्यानंतर गेल्या 3 महिन्यामध्ये 200 जणांनी तिच्यावर अत्याचार केलेले आहेत. नेमकं वसईमधला या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश कसा झाला या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
घर क्रमांक 203. घरावर काय लिहिलंय तर घर होतो ऐसा. पण याच घरातून वसईमधलं सर्वात मोठं सेक्स रॅकेट चालत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. इथं अल्पवयीन मुलींना आणि महिलांना बळजबरीनं डांबलं जायचं. त्यांना नशेचं इंजेक्शन देऊन त्यांच्यावर अत्याचार केले जायचे. अत्याचाराचे व्हिडिओही बनवले जायचे आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन या महिला आणि मुलींना वेश्या व्यवसायात ढकललं जायचं. इतकंच नाही तर याच घरात एक 12 वर्षांची मुलगी सापडली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून 200हून अधिक नराधमांनी या मुलीच्या अब्रूचे लचके तोडलेत. धक्कादायक बाब म्हणजे ही अल्पवयीन मुलगी बांगलादेशची असल्याचं कळतंय.
नायगावमधील याच रश्मी स्टार सिटी इमारतीमधल्या C4 या इमारतीमधील हा 203 नंबरचा हा फ्लॅट आहे आणि यामध्येच त्या अल्पवयीन बांगलादेशी मुलीला आणून इथे वेश्या व्यवसाय सुरू होता. दिनेश शेट्टी नावाच्या व्यक्तीचा हा फ्लॅट आहे, पण माहिती घेतल्यानंतर त्यांनी हा भाडे करारावर दिलेला होता, त्यामुळं सध्या त्यांची पण चौकशी सुरू आहे. आणि या इमारतीमध्ये खालिद, शमीम आणि जुबेर हे तिघेजण राहत होते आणि ते 5,000 रुपये प्रत्येक गिरायकाकडून 5,000 रुपये घेऊन त्या पीडित मुलीला, 12 वर्षाच्या मुलीला इकडनं कुठे वेगळ्या ठिकाणी सुद्धा न्यायचे किंवा या रूममध्ये देखील ते वेश्या व्यवसाय करून द्यायचे आणि त्याचं भाडं होतं रूमच्या भाड्यासह 5,000 रुपये. अशा पद्धतीने एका छोट्या अल्पवयीन मुलीवर या ठिकाणी अत्याचार करण्यात आले होते.
26 जुलैला या नरकातून अल्पवयीन मुलीची सुटका झाली. एक्झोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मनी फाउंडेशननं हे रॅकेट उद्ध्वस्त करण्यात मोठं योगदान दिलंय. वसई पोलिसांनी आतापर्यंत 9 जणांना या प्रकरणात अटक केली आहे. पण अजूनही या सेक्स रॅकेटचे सूत्रधार मोकाट असल्याची शंका आहे. कारण मुंबई, गुजरात आणि कोलकात्यापासून बांगलादेशपर्यंत या सेक्स रॅकेटचं जाळं पसरलंय. आता या अल्पवयीन मुलीचीच कहाणी बघा. 12 वर्षांची ही मुलगी परीक्षेत नापास झाली. आई वडील रागावतील म्हणून ती घरातून पळाली. पण अवघी 12 वर्षांची मुलगी बांगलादेशातून नायगावमध्ये कशी पोहोचली? तर इथेच या सेक्स रॅकेटची एंट्री होते.
एका महिलेनं या मुलीला बांगलादेशातून भारतात आणलं. मुलीला चांगली नोकरी आणि पैसे देऊ असं आमिष दाखवलं. भारतात आल्यावर मुलगी काही दिवस कोलकात्यामध्ये होती. तिथं तिच्या नावाची बनावट कागदपत्र बनवली आणि नंतर कोलकात्याहून विमानानं तिला मुंबईत आणलं. त्यानंतर नायगावच्या या घरात तिला कोंडून ठेवलं. मुलगी घर सोडून पळाली होती, पण पुढे काय करायचं, पोट कसं भरायचं, पैसे कसे मिळवायचे असे अनेक प्रश्न या मुलीला पडले होते. नेमकं त्याच वेळी एका महिलेनं तिला मदतीचा हात दिला. पण हा मदतीचा हात आपल्याला नरकात ढकलणार याची सुतराम कल्पना तिला नव्हती.
या 12 वर्षाच्या मुलीला बांगलादेशवरून भारतामध्ये इलिगल पद्धतीनं भारतात आणून तिला कोलकात्यामध्ये ठेवलं आणि कोलकात्यात आणल्यानंतर या बांगलादेशी महिलेनं या 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीची खोटी कागदपत्र बनवली व कलकत्तावरनं ती मुंबईला बाय विमानानं आली आणि मुंबईमधून ती नायगावमध्ये एका घरामध्ये तिला ठेवण्यात आलं, जिथे आणखीन 6-7 मुली तिथे राहत होत्या. तिथं एक वयस्कर माणूस होता. त्या मुलीचं म्हणणं असं आहे की त्या वयस्कर माणसाने एके दिवस तिला इंजेक्शन दिला आणि त्यानं त्या मुलीवरती बलात्कार केला आणि बलात्कार करताना त्यानं तिचे व्हिडिओग्राफी वगैरे करून ठेवला आणि त्याच्या आधारे तो धमकवत बांगलादेशचे 2 इसम ऑलरेडी मुंबईमध्ये होते, खालिद आणि असे दुसरे, पोलिसांनी त्यांना अटक केलेलं आहे. त्याच्या मदतीनं या अल्पवयीन मुलाला त्याने अनेक लोकांच्याकडे प्रवेशासाठी पाठवला.
एक्झोडस फाउंडेशनच्या मदतीनं या मुलीची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घरावर छापा टाकून या मुलीची सुटका केली. मुलीनं दिलेल्या माहितीनंतर या सेक्स रॅकेटचे धागेदोरे गुजरातपर्यंत पोहोचल्याचं कळतंय. पोलीस तिला भारतात आणणाऱ्या बांगलादेशी महिलेच्याही शोधात होते आणि तिचा शोध घेता घेता ते गुजरातच्या नाडियाडपर्यंत पोहोचले. नायगावप्रमाणेच गुजरातमध्येही त्यांचा ठिकाणा होता. तिथल्या छापेमारीत आणखी 3 महिलांची सुटका करण्यात आली.
असं असताना मुलीच्या स्टेटमेंटवरती संबंधित पोलीस ठाण्याने आदरणीय निकेत कौशिक साहेब कमिशनर यांचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांच्या क्विक ॲक्शनमुळे या मुलीला वाचवण्यात आलं. तर पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं आढळलं की या मुलीला गुजरात येथे नाडियाड येथे तिला देह विक्रीसाठी ठेवण्यात आलं होतं. पोलीस त्या अनुषंगाने तिथे गेले आणि तिथे या केसमध्ये वॉन्टेड जी महिला होती ती तिच्यावरती छापा टाकले असता पोलिसांना असं आढळून आलं की तिथे आणखीन 3 मुली आहेत, त्याच्यामध्ये एक बांगलादेशी मुलगी आहे. आणि मग पोलिसांनी जो इंटरोगेशन केला, जी चौकशी केली, त्या महिलेने सांगितलं की या मुलीला जवळजवळ 223 ग्राहकाकडे मी पाठवलेलं आहे, तिनं हॉटेलचे नावं वगैरे दिलेले आहेत, कुठल्या हॉटेलमध्ये किती वेळा. तर आमची पोलिसांना अशी विनंती आहे की या अल्पवयीन मुलीचं जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या सर्व नराधमावरती आपल्या कानून व्यवस्थेनुसार सगळ्यांच्या थोडंसं अकाउंटेबिलिटी होणं गरजेचं आहे.
वसई पोलिसांकडून या सेक्स रॅकेटची पाळंमुळं शोधण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र अशा प्रकरणांमध्ये समाज म्हणून आपणही जागरूक राहणं गरजेचं आहे, नाहीतर नायगावसारखाच प्रकार वारंवार घडेल. घराबाहेर घर होतो ऐसा लिहिलेलं असेल आणि दाराच्या पलीकडे महिला आणि मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होत असेल. मनोज सातवी, NDTV Marathi, Vasai.